STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
suhasbabar लागले कामाला, खानापूर आटपाडी मतदारसंघात काय घडतंय? तुमच्या स्वप्नातील घर घ्यायचंय मग चिंता सोडा. विटा कराड हायवेवरील मेन रोडवर प्रथमच उभा राहतोय डायमंड आर्केड. हा अकरा मजली टॉवर, रेरा अप्रूव्ड प्रोजेक्ट, मुंबई पुणे सारखी जीवनशैली, पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस, बेचाळीस फ्लॅट्स, वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, सतर्क सिक्युरिटी, सीसीटीव्ही कॅमेरे, बेसमेंट पार्किंग, तसेच इंडोर क्लब हाऊस व अन्य सुसज्ज व सर्व सोयी सुविधा. तर मग आजच बुक करा. संपर्क राजू पाटील किर्दत, हनुमंत किर्दत. विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. चौदा वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, विटा. सांगली लोकसभेची निवडणूक संपन्न झाली आणि आता विधानसभा निवडणुकीची तयारी सर्वत्र सुरू झाली आहे. सांगली जिल्ह्यातील चर्चेच्या असणाऱ्या खानापूर आटपाडी मतदारसंघात काय होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. खानापूर आटपाडीचे दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांचं निधन झाल्यानंतर या मतदारसंघातील हे पद रिक्त आहे. पोटनिवडणूक लागणार अशी चर्चा असताना इथं कुठलीही पोटनिवडणूक लागली नाही. तेव्हापासून आमदार अनिल भाऊंची सर्व सूत्र त्यांचे पुत्र सुहास बाबर यांच्या हाती आहेत. त्यांनी मतदारसंघाला स्वर्गीय अनिल भाऊंची कधीही उणीव जाणून दिली नाही. मतदारसंघात त्यांनी आपला लोकसंपर्क कायम ठेवत अनेकांच्या अडीअडचणी व समस्या ते जाणून घेतात. स्वर्गीय आमदार अनिल भाऊंसारखे सुहास भैया देखील कामात झोकून देत आहेत. स्वर्गीय अनिल भाऊ हे कायम जनमानसातच रुळायचे, त्यांना लोक समोर नसली की करमायचं नाही. अशीच परिस्थिती सुहास भैया यांची देखील आहे. अनेक जण सुहास भैयांकडे आपले आमदार सुहास भैया हेच आहेत असं म्हणून ते त्यांच्याकडे येत आहेत. सुहास बाबर देखील त्यांच्या कामाचा निपटारा लगेच करतात. त्यामुळे स्वर्गीय अनिल भाऊंची उणीव ते लोकांना जाणवू देत नाहीत. एकीकडे मनात दुःख असलं तरी लोकांप्रती असलेली अनिल भाऊंची भावना ते आपल्या रूपानं कायम ठेवतात. सांगली लोकसभेनंतर खानापूर आटपाडी मतदारसंघाची राजकीय गणित बदलणार असल्याचं बोललं जात असलं तरी बाबर गटातून सुहास बाबर हेच विधानसभेच्या रणांगणात उतरणार आहेत. महायुतीमध्ये सुहास बाबर एक युवा अभ्यासू व धडपडा नेता आहे आणि त्यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह वरिष्ठ नेत्यांशी चांगले संबंध आहे. त्यामुळे सुहास बाबर हेच खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार होतील असा ठाम विश्वास त्यांचे कार्यकर्ते व्यक्त करतात. अनिल भाऊंनी मतदारसंघात भयानक केलेल्या कामांची परतफेड सुहास बाबर यांच्या आमदारकीच्या रूपाने जनता पूर्ण करेल अशीच भावना मतदारसंघात आहे. मात्र सुहास बाबर हे अनिल भाऊंचे निधन झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी कामाला लागले असून त्यांनी अजूनही लोकांच्या गाठीभेटीबरोबर समस्या सोडवण्यावर भर दिला. त्यामुळे खानापूर आटपाडीची जनता हे सुहास बाबर यांना विधानसभेत पाठवून स्वर्गीय अनिल भाऊंना खरी श्रद्धांजली वाहणार आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.